चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, जगात सर्वाधिक जंगलाचे प्रमाण कोणत्या देशात आहे? A Bharat, B Russia, C चीन आणि डी अमेरिका. उत्तर आहे बी रशिया. पुढचा प्रश्न, जगातील एकूण जंगलाच्या प्रमाणात भारताचा वाटा किती टक्के आहे? ए एक पॉईंट चार टक्के, बी एक पॉईंट नऊ टक्के, सी एक पॉईंट आठ टक्के, डी एक पॉईंट पाच टक्के. उत्तर आहे बी एक पॉईंट नऊ टक्के.